आदिवासी समाजाच्या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करून तिला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी निलेश गहिनीनाथ खोजे याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. निलेश खोजे फरार झाला आहे. पीडित युवती महाविद्यालयातून तिच्या मैत्रिणीसोबत घरी जात होती. वनीकरणाच्या जागेतून घरी जाताना निलेश खोजे मोटारसायकलवरून आला. गाडी आडवी लावून त्यानं विद्यार्थिनीचा हात धरून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. दुसऱ्या दिवशी विद्यार्थिनीला फोनवर फोन करून निलेश खोजे यानं जातीवाचक शिवीगाळ केली. मुलीनं पोलिसांमध्ये तक्रार केली आहे. निलेश खोजे फरार झालाय. पोलीस उपअधीक्षक या प्रकरणाचा तपास करतात. आदिवासी समाजाच्या मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. एकलव्य भील संघटना जिल्हाध्यक्ष संभाजीनगर आणि तालुकाध्यक्ष पाथर्डी यांनी अधिक माहिती दिली.
एकलव्य भील समाज संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. कासार पिंपळगाव येथे माझ्या बंधूंवर आणि भगिनींवर अत्याचार झाला म्हणून मी तिथं भेटीला गेलो. पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार नोंदवली नाही. त्यामुळं मी पाथर्डी पोलीस स्टेशनला हजर होऊन स्वतः हा गुन्हा नोंद करून पोलीस शासनाला मी विनंती केली का आरोपी लवकरात लवकर पकडण्यात यावा. हा गावगुंड त्यांनी जातीविधेयक शिवीगाळ करून आणि एकलव्य भील समाज उठवण्याची धमकी पण दिलेली आहे. तर पोलीस निरीक्षक साहेबांनी याची दक्षता घ्यावी, पुढं पाऊल टाकायचा तर त्यांनी इथंच थांबावं देऊ अशी मी विनंती करतो.
मी किशोर नाईक, एकलव्य संघटना जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आज ही जे आदिवासी मुलींवर अतिप्रसंग करण्याची घटना घडली आणि आम्हाला फोन झाला, आम्हाला थोडासा खरं तर उशीर झाला, पण मी खरंच आज आभार व्यक्त करतो या ठिकाणी सर्व आदिवासी समाजाचे काम करणारे विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे की 2 दिवस झालेली घटना असून तिची FIR दाखल करून घेण्यासाठी पोलीस ठिकाणी आम्हाला या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावं लागलं आणि मग कुठंतरी त्यांनी त्या घटनेचं दखल घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर हा गुन्हा दाखल करून आमचं समाधान होणार नाही. त्या आदिवासी महिलांवरती तिथल्या भिलहाटीवरती उठून जाण्याची, जातीवाचक शिवीगाळ करण्याची, त्या मुलीला छेडछाड करण्याचा हा जो प्रयत्न केला आहे हा नराधम प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. त्याच्यावरती व त्याच्या सर्व साथीदारावरती सखोल चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ 2 दिवसाच्या आत माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी मध्ये टाकावं नसता. आणि दुसरी गोष्ट, त्या मुलीला शाळेत जाण्यासाठी याच्या मला वाटतं वन विभागाच्या याच्यातून जावं लागतंय, तर त्या मुलीवरती पुन्हा त्यांच्या कुटुंबावरती काहीही दबाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून माझ्या साहेबांनी एक विनंती आहे की त्या कुटुंबाला एक बंदोबस्त आपण आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन शिक्षा होईपर्यंत देण्यात यावा, एवढीच मागणी इथं करतो. आणि 2 दिवसाच्या आत सर्व नराधमांना तात्काळमध्ये टाकावं नसता संपूर्ण आदिवासी समाज बांधवाच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं या पाथर्डी गावामध्ये, तालुक्यामध्ये भव्य मोठं असं रस्ता रोको आंदोलन किंवा मोर्चा या ठिकाणी आम्ही काढू आणि त्याची सर्व जबाबदारी या पोलीस निरीक्षकांनी घ्यावी अशी विनंती मी त्यांना करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.